नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे माझी चाललेली आहे देवपूजा. गुरुवारी माझी म्हणजे वेगळी सेवा असते, तर मी त्याच्यासाठी म्हणजे आधी रोजच मी दिव्याची वात म्हणजे चेंज करत असते. त्याच्यामुळे आपल्या पतीच्या जीवनातील म्हणजे अडचणी दूर होत असतात आणि म्हणजे बऱ्याच काही गोष्टी असतात. तर इथे मी आता स्वामींचा अभिषेक करत आहे सकाळी सहा वाजता ब्रह्ममुहूर्तमध्ये. तर इथे माझ्या स्वामीचा मी दुधाने आणि पाण्याने असा मस्त छान असा अभिषेक करून घेत आहे. आणि माझ्या आधी कुलदेवाची मी सेवा करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आता माझ्या गुरूंची करते. स्वामींना मी गुरु मानलेला आहे, म्हणजे गुरुपद घेतलेलं आहे स्वामींचं. तर आत्ता माझ्या गुरूंची सेवा मी करत आहे. सकाळीच कुलदेवांची करून टाकली पूजा. तर बघा इथे मी स्वामींना आज किती सुंदर असं म्हणजे सजवलेलं आहे. आज खूप छान दिसत आहेत स्वामी आणि असं वाटते जणू की माझी दृष्ट त्यांना <laughs> लागत आहे आणि म्हणजे खूपच भारी वाटत आहे आज. आणि मन असं मस्त प्रसन्न झालं, आज वेगळीच सेवा झाली. तर इथे माझी सेवा करून झालेली आहे आता आणि मी एकटीच उठलेली आहे. माझे हजबंड, माझं बाळ झोपलेलंच आहे. तर मी आता एकटीसाठीच इथे चहा ठेव ठेवत आहे. तर मी काळा चहा घेत असते. तर माझ्या एकटीला मी आता काळा चहा घेणार आहे. <clears throat> आणि काळा चहा घेतल्यामुळे म्हणजे त्रास पण होत नाही. दुधाचा चहा घेतल्याने मला त्रास होतो पित्ताचा, त्याच्यामुळे मी काळा चहा घेत असते. तर आता इथे माझा चहा रेडी झालेला आहे. तर या मग तुम्ही सर्व चहा घ्यायला. तुम्ही कुठला चहा घेता, काळा घेता की दुधाचा, हे मला नक्की कमेंट करून सांगा. या मग सगळे चहा घ्यायला. आज मी काही व्लॉग जास्त मोठा बनवणार नाही आहे, आज छोटाच व्लॉग बनवणार आहे, कारण की खूप जास्त कामं पण आहेत, म्हणजे बाहेरची कामं आहेत. तर मी म्हणजे कुठे कुठे म्हणजे असं मोबाईल घेऊन शूट नाही करू शकत, त्याच्यामुळे मी काही जास्त व्लॉग मोठा बनवणार नाही आहे, छोटाच व्लॉग होणार आहे. आणि आज मी तुम्हाला म्हणजे छोटीशी अशी झलक दाखवणार आमच्या सासवडच्या केंद्रामधील. मी याच्या आधी पण व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, पण काय माहिती म्हणजे व्हिडिओ एवढे बघत नाही तुम्ही लोकं, बघत जावा मंडळी व्हिडिओ, म्हणजे तेवढंच म्हणजे नॉलेज येतं. म्हणजे मी केंद्रामधले आता जास्त व्हिडिओ टाकत जाईल. आणि आज आम्ही केंद्रामध्ये जाणार आहोत. तर इथे मी चहा घेऊन माझे कामं आवरून घेते. तर आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे सहा आणि आम्ही निघालो आहे केंद्रामध्ये. तर हे आहे आमच्या सासवडचं छानपैकी मस्त असं केंद्र आणि खूप सेवेकरी आहेत इथे. तर बघा स्वामिनी, मी आणि सिद्धी आम्ही तिघी आज दर्शनासाठी आलो होतो. म्हणजे मी एकटी येत असते, पण आज स्वामिनीला पण घेऊन आले, ती मागे लागली होती त्याच्यामुळे. तर हे आहे आमचं केंद्र आणि इथे पण आमची सेवा होते छानपैकी, म्हणजे संध्याकाळी माझी सेवा होते. तर मंडळी आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.